हा, इकडे बघा सर्वांनी. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार याची आपण शाब्दिक उदाहरण बघूया आणि त्या उदाहरणामध्ये आपल्याला ते उदाहरण वाचल्याच्या नंतर कोणती क्रिया करायची हे समजलं पाहिजे. बघा, प्रश्न पहिला, एका मळणी यंत्राची किंमत रुपये चौवेचाळीस हजार सातशे ऐंशी प्रमाणे नऊ यंत्राची एकूण रक्कम किती होईल? आपल्याला नऊ यंत्राची रक्कम विचारलेली आहे. तर सानिया, याच्यामध्ये आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल?
सर, गुणाकार.
गुणाकार करावा लागेल, बराबर. ठीक आहे, बस खाली. म्हणजे आपल्याला एका यंत्राची किंमत दिलेली आहे आणि नऊ यंत्राची किंमत काढायची आहे. एका यंत्राची जर किंमत माहीत असेल आणि जास्त यंत्राची जर किंमत काढायची असेल तर त्यावेळेस काय करावं लागते?
गुणाकार.
गुणाकार करावा लागते. तर दुसरा प्रश्न बघा, सदतीस शिलाई मशीनची किंमत रुपये एकतीस तीन लाख एकोणीस हजार सहाशे ऐंशी होते, तर एका शिलाई मशीनची किंमत किती? म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे, सदतीस शिलाई मशीनची किंमत सांगितलेली आहे. सदतीस शिलाई मशीनची किंमत सांगितलेली आहे. श्रेया, तर या दुसऱ्या प्रश्नामध्ये कोणती क्रिया करावी लागेल?
भागाकार.
भागाकार करावा लागेल. तर बघा, कारण आपल्याला जास्त नगाची किंमत सांगितलेली आहे. सदतीस शिलाई मशीनची किंमत तीन लाख एकोणीस हजार सहाशे ऐंशी, जास्त याची किंमत काढ सांगितली आणि एका याची जर किंमत काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करावं लागते?
भागाकार.
भागाकार करावं लागते. म्हणजे गुणाकाराच्या उलट क्रिया करावं लागते. भागाकार, गुणाकाराच्या उलट काय करावं लागते? भागाकार. इथं एका याची किंमत काढायची आहे तर भागाकार करावा लागेल. प्रश्न तिसरा बघा, शिव शिवनी गावाची लोकसंख्या चौवेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न आहे, त्यापैकी एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न लोक साक्षर आहेत, तर निरक्षर लोकांची संख्या किती? तर सानिका, याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल?
वजाबाकी.
वजाबाकी करावं लागेल. काजल, का वजाबाकी करावं लागेल?
चौवेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न एकूण लोकसंख्या आहेत आणि तीन एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न साक्षर लोकसंख्या आहेत आणि चौरे एकूण संख्येतून साक्षर लोकसंख्या वजा केली की निरक्षर आहेत.
हा, एकूण लोकसंख्येमधून ही साक्षर संख्या जर वजा केली तर आपल्याला काय काय कळेल? आपल्याला निरक्षर संख्या, राहिलेली संख्या म्हणजे निरक्षर संख्या आपोआप कळणार आहे.
निरक्षर.
तर बघा, प्रश्न चौथा, भीमराव यांनी त्यांच्या शेतात संत्र्याची झाडे सतरा हजार आठशे नऊ, मोसंबीची झाडे एक हजार आठशे पासष्ट व आंब्याची झाडे नऊशे चौऱ्याऐंशी लावली तर एकूण झाडे किती? एकूण झाडे किती? आर्या, या चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल?
बेरीज.
बेरीज करावी लागेल. तर का बेरीज करावं लागेल? पटकन सांग.
सर, ते एकूण संत्र्याची झाडे, मोसंबीची झाडे, आंब्याची झाडे एकूण केल केले की आपल्याला बेरीज करायला.
हा, म्हणजे संत्र्याची संत्र्याची झाडे, मोसंबीची झाडे आणि आंब्याची झाडे याची जर बेरीज केली तर आपल्याला एकूण झाडाची संख्या कळल. ठीक आहे. प्रश्न पाचवा, समजा रेल्वेच्या एका डब्याची प्रवासी क्षमता एकशे पंचावन्न आहे तर अशा इकडे बघा, अशा अठ्याहत्तर डब्यात किती प्रवासी सामावतील? अठ्याहत्तर डब्यामध्ये किती प्रवासी सामावतील? कुंदन, काय करावं लागेल?
गुणाकार.
गुणाकार करावा लागेल. का करावा लागेल गुणाकार?
कारण की एका संख्येची किंमत दिली आणि जास्त संख्येची किंमत काढायची म्हणून गुणाकार करावा लागतो.
हा बराबर. एका याची किंमत दिलेली आहे, एका डब्या डब्यामध्ये किती प्रवासी मिळतील? एका याची जर किंमत दिलेली असेल आपल्याला आणि जास्त याची जर काढायची असेल तर त्यावेळेस कोणती क्रिया करावी लागते? गुणाकार.
गुणाकार.
एका डब्याची प्रवासी क्षमता एकशे पंचावन्न आहे, मग अठ्याहत्तर डब्यामध्ये किती मावतील हे पाहायचं असेल तर आपल्याला अठ्याहत्तरची जर किंमत काढायची असेल, अठ्याहत्तर डब्यामध्ये किती प्रवासी सामावतील तर आपल्याला गुणाकार करावा लागेल. ठीक आहे. तर असे प्रश्न वाचून आपल्याला त्याच्यामध्ये कोणती क्रिया करा कोणती क्रिया करायची हे समजलं पाहिजे. त्यानंतरच आपण समोरच्या क्रिया करू. ठीक आहे.